भारत पाकिस्तान युद्ध चालू झाल्यापासून भारतीय मीडियाकडून, जी godi media म्हणूनही प्रसिद्ध आहे, फेक न्यूजचा वर्षाव होत आहे. सुरुवातीला त्यांनी एक बातमी चालवली झी न्यूजने की इस्लामाबादवर भारतचा कब्जा. इस्लामाबादवर जर भारताने कब्जा केला असता तर त्या आधीच पाकिस्तानने जे त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे ते अणुबॉम्ब टाकला असतं कब्जा होण्याआधी, आणि जर हे अणुबॉम्ब टाकलं असतं तर खूप मोठं नुकसान झालं असतं अख्ख्या जगाचं. झी न्यूजने इस्लामाबाद दाखवलं तर दुसरा एक चॅनल आहे ते म्हणत आहेत आपणही कशाला मागं राहायचं, तर त्यांनी दाखवलं की लाहोरवर भारताचा कब्जा. आता लाहोर या शहरावर भारताने कब्जा अजिबात केला नाही, काही ड्रोन हल्ले नक्कीच केले भारताने लाहोर या शहरामध्ये. आता या स्पर्धेमध्ये एन डी टी व्ही सारखा चॅनल कशाला मागं राहतोय, ते म्हणायला लागले की जम्मू काश्मीर से भारत के फायटर प्लेन की उडान. तर काहींनी तर असं दाखवले की पाकिस्तान के पाच बडे शहर नकाशा से हुए गायब. म्हणजे.